सर्वांना धक्का देणाऱ्या भाजपला ठाणे जिल्ह्यात जोरदार झटका बसलाय. Murbad नगरपंचायतीमधील भाजप आमदार Kisan Kathore यांच्या गटाची सत्ता संपुष्टात आली आहे. भाजपच्या 12 पैकी 9 नगरसेवकांनी Murbad परिवर्तन पॅनल असा नवीन गट तयार केलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Murbad विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार Kisan Kathore अनेक वर्ष आमदार आहेत. Murbad नगरपंचायतीवर भाजपचा वरचष्मा राहिलाय, पण आता मुरबाडमध्ये भाजपची पार कोंडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष संतोष उर्फ बाबू चौधरी आणि उपनगराध्यक्ष दीक्षिता वारे हे दोघेही या नवीन गटात सामील झाल्याने Murbad नगरपंचायतीतील भाजप राज संपुष्टात आलाय. Murbad नगरपंचायतीमधील भाजपच्या 12 पैकी 9 नगरसेवकांनी केलेली बंडखोरी हे विद्यमान भाजपचे आमदार Kisan Kathore यांना हा मोठा झटका मानला जातोय. Murbad नगरपंचायतीमध्ये भाजपचे 12 नगरसेवक होते, त्यापैकी 9 नगरसेवकांनी वेगळा गट तयार केल्यामुळे भाजप अल्पमतात आलाय. नगरपंचायतीमध्ये वेगळा गट तयार झाल्याने भाजपकडे माजी नगराध्यक्ष मुकेश विशे, माजी उपनगराध्यक्षा मानसी देसले आणि नगरसेविका मधुरा सासे असे 3 सदस्य उरले आहेत. Murbad नगरपंचायतीमध्ये एकूण 17 सदस्य आहेत. यामध्ये शिवसेनेचे 5 आणि 12 नगरसेवक भाजपचे होते. या 12 पैकी 9 नगरसेवकांनी वेगळा गट तयार केला असून त्याचे Murbad परिवर्तन पॅनल असं नामकरण केले. या गटाचे गटनेते म्हणून मोहन भालचंद्र गडगे यांची नेमणूक करण्यात आली. या गटाला मान्यता दिल्याचे पत्र जिल्हाधिकारी ठाणे यांनी सोमवारी पाठवलं आहे. त्यामुळे भाजपकडे फक्त 3 नगरसेवक उरलेत, तर शिवसेनेकडे 5 नगरसेवक कायम राहिलेत. Murbad नगरपंचायतीतील 10 नगरसेवकांपैकी 9 नगरसेवकांनी स्वतंत्र गट स्थापन केला आणि त्या गटाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मान्यता देण्यात आली. त्यामुळे Murbad नगरपंचायतीतील भाजपचे वर्चस्व संपुष्टात आलंय आणि याशिवाय स्थानिक आमदार Kisan Kathore यांना मोठा राजकीय धक्का बसलाय. Murbad विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार Kisan Kathore यांचा प्रभाव असला तरी नगरपंचायतीत गेल्या निवडणुकीत भाजपने स्पष्ट बहुमत मिळवले होते. एकूण 17 नगरसेवकांपैकी भाजपचे 10, शिवसेनेचे 5 तर अन्य 2 अपक्ष नगरसेवकांनी नंतर भाजपला पाठिंबा दिला होता. त्यामुळे भाजपचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष निवडून आले. मात्र काही दिवसांपूर्वी झालेल्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपमधील अंतर्गत मतभेद हे उघड झाले. आमदार कथोरे यांनी शिवसेनेच्या नगरसेवकाला उमेदवारी दिल्याने भाजप नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर उमटला.
प्रत्यक्ष निवडणुकीत काही नगरसेवकांनी अपक्ष उमेदवाराला मतदान करत भाजपच्या उमेदवाराचा पराभव घडवून आणला. 26 मे रोजी नगरसेवक मोहन गडगे यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात गट नोंदणीसाठी अर्ज करण्यात आला होता. अखेर 9 जून रोजी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या पॅनलला स्वतंत्र गटाची मान्यता दिली. यामुळे आता Murbad नगरपंचायतीत भाजपकडे फक्त एक नगरसेवक आणि 2 समर्थक नगरसेवक उरले आहेत. त्यामुळे पक्षाचे स्थानिक राजकीय गणित पूर्णपणे बदललंय. दरम्यान भाजपचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी वेगळा गट झाल्याची कबुली दिली असली तरी ते नगरसेवक अजूनही भाजपपासून फारसे दूर गेले नसल्याचा दावा केला आहे. जितेंद्र डाकी यांनी सांगितलं आहे की उपनगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबाबत काही नगरसेवकांमध्ये नाराजी होती, मात्र इतर कोणतीही नाराजी नाहीये. आम्ही त्यांच्याशी सातत्याने संपर्कात आहोत. भाजप प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत बैठक होणार होती, पण काही अडचणींमुळे ती होऊ शकली नाहीये. तरीही नगरसेवक आमच्या सोबतच आहेत, असं डाकी यांनी स्पष्ट केलंय. Murbad नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत आमदार कथोरे यांनी भाजपचा उमेदवार उभा न करता शिवसेनेच्या उमेदवार नम्रता तेलवणे यांना उमेदवारी दिली होती. परंतु भाजपमधील नगरसेवकांना शिवसेनेला उपनगराध्यक्ष पद देणे आवडलं नाही. त्यामुळे त्यांनी वेगळा निर्णय घेऊन नम्रता तेलवणे यांच्या विरोधात मतदान करून नगरसेविका दीक्षिता वारे यांना निवडून दिलं होतं. मुरबाडमधील ही राजकीय उलथापालथ भाजपासाठी केवळ स्थानिक नाही तर रणनैतिक पातळीवर देखील गंभीर चिंता निर्माण करणारे ठरू शकते. विधानसभेच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या Murbad मतदारसंघात पक्षातील असंतोषाचा हा स्फोट भविष्यात मोठ्या राजकीय घडामोडींना तोंड फोडू शकतोय. भाजपचे आमदार Kisan Kathore हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या विषयाला घेऊन चर्चेत येत असतात. Murbad विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीच्या वेळी सुद्धा ते चर्चेत होते आणि आता मुरबाडमध्ये भाजपला धक्का बसल्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांची चर्चा होताना पाहायला मिळते. या सर्व प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे? खरंच हा भाजपसाठी धक्का आहे का? याबद्दलची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.